नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विपुल चौधरी. आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे की गेल्या दोन दिवसाआधीच मी एक व्हिडिओ बनवलेला होता, परंतु आज सगळ्यात महत्त्वाचा एक महत्त्वाचा मेसेज द्यायचा होता का गेल्या या चार ते आठ दिवसापासून आपण बघत आहोत की अंबियाच्या रेटमध्ये खूप मोठा रोजचा डिफरन्स पडून राहिला, खूप मोठा फरक आपल्याला जाणवून राहिला. म्हणून मला ज्या शेतकऱ्यांकडे अंबियाची फसल आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे की सगळ्या गोष्टींचा विचार करून अंबियाची बाग तुम्ही विकण्यास काढा, कारण की ह्या वर्षीसारखं असं साल दरवर्षी येईलच हे सांगता येत नाही. आतापर्यंत संत्र्याला रेट नव्हते, परंतु आता रेटमध्ये खूप मोठा डिफरन्स पडला. रेट असं म्हणा की पंचावन्नपर्यंत रेट चालले गेले टनाचे. तर त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही अंबियाचं जर असेल तर त्या पद्धतीनं नियोजन ठेवा आणि त्या पद्धतीनं तुमच्या बागेची कंडिशन पाहून, तुमच्या बागेची सिच्युएशन पाहून त्या पद्धतीनं तुम्ही बागेचं नियोजन करू शकता, काही हरकत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, आनंदाची गोष्ट आहे की भावांमध्ये खूप चांगला फरक पडला. काही शेतकऱ्यांचे नाही झाले यावर्षी पैसे खूप, का यावर्षी खूप लॉसमध्ये शेतकरी हा गेला, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे पतला कसा तरी अंबिया आहे त्या शेतकऱ्यांना विनंती आहे की चांगल्या पद्धतीनं सांभाळून ठेवा, जेणेकरून एक चांगले पैसे तुम्हाला तुमच्या मालाचे नाईन्टी नाईन पर्सेंट होतील अशी मला आशा आहे. कारण की इथून इकडे सिच्युएशन त्या पद्धतीची दिसत आहे. इथून ते आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा तेच सांगत आलो का पुढं पुढं यावर्षी रेटमध्ये खूप मोठा डिफरन्स राहील, पण आता आपल्या डोळ्यांसमोर ते चित्र दिसत आहे. परंतु दुसरा विषय मला सांगायचा का मृग उत्पादक शेतकऱ्यांना, काही मृगांच्या शेतकऱ्यांचा मला फोन आला की वरतून झाड डायरेक्ट पानं हे पिवळे होऊन राहिले आणि गळून राहिले, संत्र्यामध्ये चिकनाटपणा येऊन राहिल्या पद्धतीची कंडिशन चालू आहे. तरी मला सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे की मृगाची जर चांगल्या प्रमाणात फसल असेल तर त्या जमिनीची पूर्णतः उकल करा, जमिनीचं कल्टिवेशन करा, सगळ्यात बेटर, सगळ्यात चांगलं ते एक तिथं ऑप्शन राहील. कल्टिवेशन जर केला जावरं पूर्णतः मोकळं होईल, तेवढ्या स्पीडनं झाड न्यूट्रिशन अपटेक करते, साईजमध्येही फरक बऱ्यापैकी पडेल. फवारणीचं नियोजन करूनच राहिलो, बऱ्यापैकी सोलुबल तुम्ही सोडून राहिले, परंतु जमिनीची उकल जर तुम्ही यावेळेस केली, मृग उत्पादक शेतकऱ्यांना सांगतोय तर सगळ्यात चांगलं राहील. परंतु अंबियामध्ये मी तुम्हाला सांगतो, ज्या शेतकऱ्यांना नियोजन काही शेतकरी या महिन्याच्या एंडिंगला पाणी लावणार आहे, काही शेतकरी पुढल्या महिन्यात पाण्याचं व्यवस्थापन करणार आहे, तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो एकदम फवारणीचं नियोजन न करता बाग जरी तुटली असेल कुठलीच बुरशीनाशक माझ्या मते तरी घ्यायची गरज नाही आहे. परंतु मला तरी असं वाटते का तिथं तुम्ही आता स्टॉप होऊन तिथं अवेलेबल फॉर्ममधलं नंतर इथून आठ ते दहा दिवसानंतर जरी फवारणी केली, अवेलेबल फॉर्ममधलं मेन्शन असलेलं तिथं जर पोटॅश मार सॉरी फॉस्फरस मारलं, अवेलेबल फॉस्फरस मेन्शन करून येते, त्या पद्धतीनं जर तिथं फवारणी घेतली पूर्णतः झाडाच्या पाण्याची नाली पडेल आणि पान नरम राहील, झाडांमध्ये पुरं स्टोअर होईल, झाड पूर्णतः चांगल्या प्रकारे ट्रेसमध्ये जाईल, जेणेकरून तिथं तुमची पानगळ होणार नाही, झाडाच्या पानाची हलकीशी नाली पडेल आणि झाड फुल ट्रेसमध्ये जाईल. गेल्या कंटिन्यू दोन तीन वर्षापासून आपण रिकमेंड करत होतो, परंतु मी तुम्हाला सांगतो दोन तीन वर्षापासून आधी आपल्याला जे रिझल्ट मिळत होते, स्टार्टिंगला आपल्याला रिझल्ट मिळाले, नंतर तेच प्रॉब्लेम व्हायला लागले की क्वांटिटीमध्ये ते मॉलिक्यूल विकण्यास सुरुवात झाली, परंतु परिस्थिती तेच झाली का शेवटी त्याचे नंतर आपल्याला रिझल्ट जाणवत नाही. म्हणून आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनंच हे फॉर्म्युलेशन करायला सांगितलं आणि त्या पद्धतीनं आपल्याला फॉर्म्युलेशन करून द्या, जेणेकरून तेच अवेलेबल फॉस्फरस जर झाडांमध्ये गेलं, फॉस्फरस स्टोअर झालं, झाडाच्या पानाची हलकीशी गुंडाळणी होईल आणि झाडांमध्ये ते फॉस्फरस कंटिन्यू नव्वद दिवस काम करेल, त्या पद्धतीनं ते झाडांमध्ये काम करू शकते. परंतु मला तरी असं वाटते की सध्या फवारणीची कुठल्याही गरज नाही, परंतु इथून तुमचा पाण्याचं व्यवस्थापन बघून त्या पद्धतीनं तुम्ही फवारणीचं नियोजन करा. आधीच आता थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलं, झाड नॅचरल ट्रेसवर बऱ्यापैकी जात आहे, परंतु त्या पद्धतीनं नॅचरल ट्रेसवर गेलं त्या पद्धतीनं तुम्ही फवारणीचं तिथं नियोजन करू शकता. परंतु त्या व्यतिरिक्त कुठलीच बुरशीनाशक आणि सध्या फवारणीचं नियोजन करायची मला तरी असं वाटते का काही गरज नाही, कारण की संत्र्याचं पीक दिवसानुदिवस कठीण होत चाललेलं आहे, म्हणून आपला खर्च दिवसानुदिवस वाढत आहे, म्हणून त्या अनुषंगाने संत्र्यामध्ये नियोजन होणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं नियोजन झालं पाहिजे, जेणेकरून खर्च आणि उत्पन्न ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करून तिथं नियोजन झालं पाहिजे असं मला वाटतं आणि त्या पद्धतीनं नियोजन करायची खरोखर गरज आहे. काही मृगांच्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता, तोही प्रश्न मी आता तुम्हाला सांगितलेला आहे. काही आंबिया उत्पादक शेतकऱ्यांचा सुद्धा मी सांगितलं, आंबिया उत्पादक शेतकऱ्यांनी जमिनीचं कल्टिवेशन करू नका, ज्या पद्धतीनं जमीन ज्या सिच्युएशनमध्ये आहे तशा सिच्युएशनमध्ये तिला ट्रेस घेऊ द्या. नंतर दोन ते तीन पाणी झाल्यानंतर फुलाचं रूपांतर दाण्यात झाल्यानंतर आपण फवारणीचं तिथं नियोजन करू शकतो. तशा पद्धतीनं तुम्ही तिथं नियोजन ठेवा आणि अशा पद्धतीनं नियोजन केल्यास काहीच हरकत नाही. धन्यवाद.